मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना किती क्रूरतेनं मारलं याचे अनेक आता जिवंत दाखले आता समोर यायला सुरुवात झाली आहे. कारण की आरोपी हे आता पूर्णपणे तोंड उघडू लागले आहेत. यामध्येच मात्र एक ट्विट आता समोर आला आहे, कारण की ज्यावेळेस संतोष देशमुख यांचा जीव जात नव्हता त्यावेळेस मात्र प्रतीक घुलेनं देशमुखांच्या छातीवर उडी मारली. त्यानंतर मात्र देशमुखांना रक्तांची उलटी झाली. रक्ताची उलटी झाल्यानंतर मात्र देशमुखांनी आपले प्राण सोडले. कारण की सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदाराने संतोष देशमुख यांना तब्बल दोन तास मारहाण केली. गॅसचा पाईप, प्लास्टिक पाईप, लाकडी काठी अशा हत्याराने त्यांना मारण्यात आलं. मारहाणीवेळी संतोष देशमुख यांच्या तोंडावर लघुशंका देखील केली केली गेली. एका प्राण्याला देखील लाज वाटेल असं त्यांना क्रूरतेने मारलं गेलं. त्यानंतर प्रतीक घुलेने देशमुखांच्या छाताडावर मात्र उडी मारली आणि यानंतर मात्र देशमुखांना एक रक्ताची उलटी झाली. या मारहाणीच्या वेळी विष्णू चाटेशी मोबाईलवर बोलण्याचंही सुदर्शन घुलेने सी I डीच्या चौकशीमध्ये सांगितलं आहे.